36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड नगरीतील प्रसिद्ध सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे दर सोमवारला भाविक भक्तगण मोठ्या संख्येने आरती महापूजेसाठी येत असतात. सिद्धेश्वर महादेव मंदिरातील पुजारी महादेवांची सेवा 2 तास अभिषेक पूजा चालत असते. भाविक भक्तगण आरतीकरिता रांगेत उभे राहून काकडा आरती ओवाळतात. महिला, पुरुष, बालगोपाळ महादेवाचं दर्शन घेऊन हर हर महादेव नावाने जयघोष करत असतात. पुजारी सांगतात की सिद्धेश्वर महादेव मंदिर हे पुरातन काळातील मंदिर असून येथे येणारे भाविक मंडळी यांची इच्छा पूर्ण होते. सिद्धेश्वर महादेव मंदिरातील पुजारी रोगनिसी सकाळ आणि संध्याकाळ आरतीसाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त मंडळी येत असतात. दर सोमवारला प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. 16 जूनला सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे पूजनीय प्रदीपजी मिश्रा यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून सिद्धेश्वर महादेव मंदिरात अभिषेक करून पूजन करण्यात आले. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी बोदवड नगरीतील पुजारी, बोदवड स्थानिक भक्त मंडळी यांनी पूजनीय प्रदीपजी मिश्रा यांच्या वाढदिवसानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. बोदवड येथील महाआरती ग्रुपतर्फे मंडळांच्या हस्ते अभिषेक करून आरती करण्यात आली आहे. पूजनीय प्रदीपजी मिश्रा यांना दीर्घायुष्य लाभो भगवानचरणी प्रार्थना भक्तांनी केली आहे. पूजनीय महाराजांनी या संपूर्ण जगाला नवी दिशा दाखवली आहे. महादेवजी सर्व भक्तगणांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करत असतात. यासाठी एक लोटा जल सारी समस्या का हल. अनेक भाविक भक्त तन्मन धनाने मनोभावे सेवा करत असतात. पूजनीय मिश्राजी यांना बोदवड नगरीतील भक्तगण आणि सिद्धेश्वर महादेव मंदिर येथील सर्व भाविक भक्त यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छानिमित्त कार्यक्रम ठेवलेला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेणारी मंडळी महाराज अक्षय शर्मा, किशोर गुरव, जयवत जोशी, चारुदत्त जोशी, उमेश गुरव, राजू डेंगे, समाधान धनगर, नितीन ठाकरे इत्यादी महाआरती भक्त मंडळी उपस्थित होती. सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे पूजनीय प्रदीपजी मिश्रा यांच्या वाढदिवस कार्यक्रम संपन्न झाला.
सिद्धेश्वर मंदिर, जुनी पोस्ट गल्ली, बोदवड येथे सुप्रसिद्ध शिवकथावाचक श्री पंडितजी प्रदीप मिश्रा यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरती व महाप्रसादा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच मंदिरात दर सोमवारी सकाळी 6:30 वाजता आरती अभिषेक होते, संध्याकाळी आरती होते, रोज तशी होते, पण सोमवारला महाआरती आणि महाप्रसाद होतो. त्या ज्याही भाविक भक्तांना मंदिरात सोमवारच्या महाआरती महाप्रसादाला आपले सहकार्य करायचं असेल, त्यांनी करू इच्छित असेल त्यांनी करू शकतात आणि महाप्रसाद आणि महाआरतीचा लाभ घेऊ शकतात. बोल बंका नारायण श्री शिवाय पार्वती पते.
नमस्ते. दर सोमवारी बोदवड येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरात सायंकाळी 7:30 वाजता महाआरती असते. आजच्या आरतीचं विशेष महत्त्व असं की आज आंतरराष्ट्रीय कथावाचक, सर्वांचे आदरणीय वंदनीय प्रदीपजी मिश्रा, ज्यांनी हा सर्वांना मार्ग दाखवला, भक्तीचा मार्ग, सर्वांना दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग दाखवला, संकटातून संकट हरण करण्याचा मार्ग दाखवला, असे वंदनीय प्रदीपजी मिश्रा यांचा आज वाढदिवस. दुग्ध शर्करा योग त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या सोमवारच्या महाआरतीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आणि ती आरती आज इथं सर्व भक्तांच्या उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीत, सवाद्य वाजंत्रीसह मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदात ही आरती इथं पार पडलेली आहे असे मी जाहीर करतो. दर सोमवारी इथं प्रसाद असतो. सर्वांना साबुदाणा खिचडी आम्ही असा मोठा महाप्रसाद देत असतो. काही वरिष्ठ मंडळी आमच्यासोबत सहकार्याला असते की त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या संकल्पनेतून आम्ही हा प्रसादाचा संकल्प सुरू केलेला आहे आणि दर सोमवारी कुठल्या ना कुठल्या भक्तामार्फत हा प्रसाद वितरित केला जातो. तो प्रसाद बनवणारी इथं टीम आहे, जवळजवळ 25 एक लोकांची. तिथे प्रसाद बनवून व्यवस्थित वितरण करते आणि जवळजवळ दर सोमवारी जवळजवळ 250 ते 300च्या जवळपास भक्त, महिला वर्ग, पुरुष मंडळी, बालगोपाल यांच्या उपस्थितीत ही महाआरती पार पडते. जय भोलेनाथ.
प्रदीपजी मिश्रा, आज त्यांचा जन्मदिवस. त्यानिमित्त बोदवड शहरामध्ये प्राचीन देवालय असलेले सिद्धेश्वर महादेव, त्या अंतर्गत प्रति सोमवारी होत असलेल्या आरतीमध्ये या ठिकाणी असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्या ठिकाणी दर सोमवारी येणाऱ्या भाविक भक्तांची जास्तीत जास्त संख्या उपस्थित असते. त्यामध्ये प्रति सोमवारी होणाऱ्या आरतीमध्ये अनेक दाते त्यांच्या अनेक श्रद्धा आणि भावभक्तीने डोनर करत असतात. कोणी खिचडीचं, कोणी फळांचं, कोणी मिष्टान्न, वेगवेगळ्या प्रकारचे दान देत असतात. ज्यांच्या इच्छा शीघ्राती शीघ्र पूर्ण होतात, ते मनोकामना पूर्ती झाल्यानंतर महादेवाच्या चरणी नाना प्रकारचे भोग अर्पण करत असतात. त्याच ठिकाणी सोमवारी, प्रति सोमवार होत असलेल्या आरतीमध्ये आमच्या या मंदिराचे पुजारी किशोरजी गुरवजी महाराज, त्याचबरोबर प्रति सोमवारी येणारे सगळे भाविक भक्त, त्यानिमित्त आज प्रदीपजी मिश्रा यांचा जन्म उत्सव, त्यानिमित्त सगळ्यांनी दिलेल्या मंगल शुभेच्छा. त्यांना निरोगीमय, आनंदीमय आणि आयुष्य त्यांना भरभराटीत वाढो.
न्यूज 9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, बोदवड.